मी Rakesh patil. आज आपण आटके येथे भात पिकामध्ये आहोत. तर अ, जाणून घेऊया की या भात पिकासाठी ऑरगॅनिक टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे या शेतकऱ्याला त्याचा काय फायदा झाला त्यांच्याकडून. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार. सुनील जाधव, मुक्काम पोस्ट आटके, तालुका कराड.
नमस्कार साहेब, अ, तुम्ही भात उत्पादक आहात, वर्षानुवर्ष तुम्ही भात करताय.
हां. हो हो करतो.
तर अ, ह्या भात पिकासाठी ऑरगॅनिक टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुम्हाला काय बदल वाटतोय?
बदल जरा आम्ही पहिल्यांदा भात लावला तवा अजिबात फुटवा नव्हता ह्याला.
अच्छा, मी तुम्हाला वाटत होतं का की भात जुळेल हा?
आ, भात जुळेल असं वाटत नव्हतं, पण आम्ही Rakesh patil आटके जे आहे त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतले आम्ही.
अच्छा
तर त्यांनी आम्हाला एक आळवणीने एक फवारणी करायला सांगितली त्यांच्या मार्गदर्शकावर.
अच्छा, ह्या भात पिकासाठी. अच्छा,
मग ती आम्ही आळवणी फवारणी घेतली, ती पाच ते सहा दिवसात आम्हाला फरक जाणवला.
अं, मोठा बदल वाटला का तुम्हाला?
हो, मोठा बदल वाटला. मोठा म्हणजे शेजाऱ्याचा भात आमच्या आधी पंधरा दिवस आठ ते दहा दिवसाचा आहे.
अच्छा, हा प्रत्यक्ष तुम्ही भात बघताय की हा बांध आहे आणि ह्या साईडला हा शेजाराचा प्लॉट आहे आणि हा आपला प्लॉट आहे.
हम्म. हा,
की तुम्ही अं, जेव्हा टेक्नॉलॉजी घ्यायचा होता ऑर्गॅनिकमध्ये तुम्हाला वाटलं होतं का एवढा मोठा बदल होईल?
नाही नाही, वाटलंच नव्हतं बदल. का तर शेजाऱ्याचा आठ दिवसाचा भात आधीचा, आम्ही वाटलं की आमचा भात आता गेलाच, आम्ही त्याचा विषयच घेतला नव्हता.
तुम्ही वापराय वापरायचं तयार नव्हता माझ्यामते.
हा, वापरायचं तयार नव्हता. पण Rakesh patil आम्हाला म्हणले आमचे मार्गदर्शन घ्या तुम्ही.
अच्छा,
तुमचे औषध फवारणी केली, पहिल्यांदा आळवणी घेतली, लगेच
काय वाटतंय भातामध्ये काय बदल वाटतोय तुम्हाला?
भातात बरेच पल्ल्या म्हणजे पानाची रुंदी जास्त वाढल्या आणि फुटवा बी पहिल्यापेक्षा भरपूर झालाय.
पानाची रुंदी वगैरे? अच्छा, आता इथं बघू शकता शेतकरी मित्रांनो कसा फोटो आहे प्रत्यक्ष. आणि ठोंब म्हणजे मोठे ठोंब झाले ना?
हो, मोठे ठाम झाले. शेजाऱ्यापेक्षा जरा बराच फरक जाणवला मला.
अच्छा
म्हणून मी आत्ता आणि राकेश पाटलासनी बोलवून घेतलं या रानात की अजून एक आम्हाला फवारणी दिली तर चांगलं होईल, का तर आम्हाला पीक काढायचं आहे, दुसरं काही नाही.
अच्छा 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 अच्छा.
की हा, आम्हाला पीक काढायचं आहे यात.
बघा शेतकरी मित्रांनो की हे शेतकऱ्यांचे अनुभव आहेत. तर कमी खर्चात जास्त उत्पन्न तुम्हाला घ्यायचं असेल तर खाली नंबर दिला आहे, त्याच्यावर संपर्क साधा. धन्यवाद.
नमस्कार.